Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक सव्वीस अकरा दोन हजार एकवीस रोजी टिपू सुलतान चौकात जे पी सोशल फाउंडेशनतर्फे वीर जवानांना श्रद्धांजली देण्यात आले. त्यावेळी M I D C P I Thane Sanjay Pawar Sahab, A P I Nitin Petkar Sahab, A P I More Sahab, Shantinagar police चौकी जावेद मुजावर साहब, जे पी फाउंडेशन आदेश जाफर पटेल, सामाजिक कार्यकर्ते हुसेन पैलवान, सामाजिक कार्यकर्ते अबू इनामदार, सामाजिक कार्यकर्ते मुकीम सालार, इमरान कुरैशी, अनिस भाई शेख,इमाम जमादार, गौस कुरेशी, आसिफ़ शेख, रियाझ अत्तर, अशफ नेठोर, झिड बडापिरे,नासिर खुदादे.
थोड़ा पीछे
निकलता.
आता ऐसा सामने.
आपल्याकडे घडली होती. देशावर आतंकवादी हल्ला झाला, त्यामध्ये अशोक कामटे साहेब, साळसकर साहेब, करकरे साहेब, तसेच मेजर उन्नीकृष्णन आणि ओंबाळे अशा प्रकारचे जे जे वीर जवान आपल्या त्या ठिकाणी शहीद झाले होते. त्याचबरोबर ते निष्पाप जनता यामध्ये सुद्धा आपल्या प्राणास मुकली. त्या सर्वांना आदरांजली वाहण्यासाठी म्हणून आपण हा दिवस अ, शहीद दिन म्हणून आपण पाळत असतो. अ, माझं या M I D C police station अंतर्गत आपण सर्वांनी या गोष्टीचं स्मरण ठेवून त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आपण एकत्र जमला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो आणि आपण दोन मिनटं या ठिकाणी स्तब्ध उभा राहून त्यांना आदरांजली वाहूया ही विनंती.
आमंत्रणाला मान देऊन आम्हाला सहकार्य केलेले.
Pawar Pawar sir. Pawar Saheb,
M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब पवार साहेब, तसेच विटकर साहेब आणि विटकर पेटकर साहेब, मुजावर साहेब, तसेच ते आमचे युवा पत्रकार प्राईम महाराष्ट्राचे इमाम जमादार, तसे आमचे एन के व एन के नासिर खुदादो आणि अनिस भाई शेख, गौस कुरेशी, इमरान कुरैशी, तसेच आमचे समीर मुजावर, हे सर्व चाचा
पेटकर साहेब, पेटकर पेटकर साहेब, पेटकर पेटकर साहेब, मुजावर साहेब,
अशफाक अशफाक
अशफाक भाई आमचे चाचा, त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य लाभलं. तसेच या ठिकाणी आमचे सर्व मित्रपरिवार उपस्थित राहिले. आज खरंच आपण त्यासोबत एक अजून एक आठवण म्हणजे आज संविधान दिवस आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जी
नाही तो.
मेणबत्ती जर देऊ तुम्हाला तरफ अनिश भाई, तुम्हाला तरफ मेणबत्ती फुलं लगा.
कुठलं
हाँ, लाओ सर.
प्लास्टिक आहे का तुमचं?
नहीं नहीं, वेल्डिंग उसके ऊपर बैठिए बैठिए.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.